आम्ही आमच्या कथेच्या सादरीकरणाला सुरुवात करत आहोत. कथा अशी आहे की आपल्या पतीला विवाहानंतर एका वर्षाने मरण आहे हे माहीत असून सुद्धा सावित्री सत्यवानाशी विवाहबद्ध होते आणि त्यानंतर एक वर्ष झाल्यानंतर यमराज सत्यवानाचे प्राण हाणण्यासाठी येतात. परंतु त्या यमाला आपल्या वचनामध्ये गुंतवून ही सावित्री कशा प्रकारे आपल्या पतीचे प्राण परत घेऊन येते हे आम्ही कथेच्या माध्यमातून दृश्य रूपाने सादर करत आहोत. लक्ष असू द्या. सत्यवान सावित्रीची सत्यकथा.
अश्वपती राजा मदन देशाचा, अश्वपती राजा मदन देशाचा,
अशोपती राजा मद्रदेशाचा, अशोपती राजा मद्रदेशाचा,
अश्वपती राजा मदन देशाचा, अश्वपती राजा मदन देशाचा.
अशोपती राजा मद्रदेशाचा, अशोपती राजा मद्रदेशाचा.
कोटी नाही संतन, कोटी नाही संतन जातो वनाला,
कोटी नाही संतन जातो वनाला, कोटी नाही संतन जातो वनाला,
कोटी नाही संतन जातो वनाला, कोटी नाही संतन जातो वनाला.
कोटी नाही संतन जातो वनाला, कोटी नाही संतन जातो वनाला.
वनी जाऊनी बसला तपाला, वनी जाऊनी बसला तपाला,
वनी जाऊनी बसला तपाला, वनी जाऊनी बसला तपाला,
वनी जाऊनी बसला तपाला, वनी जाऊनी बसला तपाला,
वनी जाऊनी बसला तपाला, वनी जाऊनी बसला तपाला.
देवी प्रसन्न झाले राजाला, देवी प्रसन्न झाले राजाला,
देवी प्रसन्न झाली राजाला, देवी प्रसन्न झाली राजाला,
देवी प्रसन्न झाले राजाला, देवी प्रसन्न झाले राजाला,
देवी प्रसन्न झाली राजाला, देवी प्रसन्न झाली राजाला.
कोटी होईल कन्या जावे नगराला, कोटी होईल कन्या जावे नगराला,
कोटी होईल कन्या जावे नगराला, कोटी होईल कन्या
मोठी होईल कन्या जावे लग्नाला, मोठी होईल कन्या जावे लग्नाला.
मोठी होईल कन्या जावे नगराला, मोठी होईल कन्या जावे नगराला.
निघून राजा आला लग्नाला, निघून राजा आला लग्नाला.
निघून राजा आला नगराला, निघून राजा आला नगराला.
त्याच्या मानेला गंबा राहिला, त्याच्या मानेला गंबा राहिला.
त्याच्या राणीला गर्भ राहिला, त्याच्या राणीला गर्भ राहिला.
मोठी झाले कन्या आनंद झाला, मोठे झाले कन्या आनंद झाला.
मोठी झाली कन्या आनंद झाला, मोठी झाली कन्या आनंद झाला.
मोठी झाले कन्या आनंद झाला, मोठे झाले कन्या आनंद झाला.
मोठी झाली कन्या आनंद झाला, मोठी झाली कन्या आनंद झाला.
पाच पाचव्या दिवसे पाचवे केले,
पाचव्या दिवशी पाचवी केले.
लेणे फुले नवे पालवे,
वेणी फुलेली नवी पाळवे.
हंस मालेना मन माया गावे तो बाळा जो हंस मालेना मन माया गावे तो बाळा जो.
हंस मालेना मन माया गावे तो बाळा जो. हंस मालेना मन माया गावे तो बाळा जो.
बारा दिवसे आनंद झाला,
बारा दिवसी आनंद झाला.
नगरातील नारी झाल्या हो गोळा,
नगरातील नारी झाल्या हो गोळा.
सावित्री नाव ठेवले कन्येला तो बाळा जो जो. सावित्री नाव
ठेवले कन्येला
तो बाळा जो जो.
सावित्री नाव ठेवले
सावित्री नाव ठेवले कन्येला जो बाळा जो जो. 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 सावित्री वाडे दिव्याच्या ज्योती, सावित्री वाडे दिव्याच्या ज्योती. सावित्री वाडे दिव्याच्या ज्योती, सावित्री वाडे दिव्याच्या ज्योती. सावित्री केले डोहाळ्यामध्ये, सावित्री केले डोहाळ्यामध्ये. सावित्री केले दुरामध्ये, सावित्री केले दुरामध्ये. सावित्री केले डोहाळ्यामध्ये, सावित्री केले डोहाळ्यामध्ये. सावित्री केले दुरामध्ये, सावित्री केले दुरामध्ये. सर्व देशाचा दुमतन राजा, सर्व देशाचा दुमतन राजा. सर्व देशाचा धुमतन राजा, सर्व देशाचा धुमतन राजा. सत्यवान पुत्र आहे त्याला, सत्यवान पुत्र आहे त्याला. सत्यवान पुत्र आहे त्याला, सत्यवान पुत्र आहे त्याला. आई बापाला घेऊन चालला, आई बापाला घेऊन चालला. आई बापाला घेऊन चालला, आई बापाला घेऊन चालला. घेऊन चालला तपोवनाला, घेऊन चालला तपोवनाला. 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 सावित्री बोले माझ्या पित्याला, सावित्री बोले माझ्या पित्याला. सावित्री बोले माझ्या पित्याला, सावित्री बोले माझ्या पित्याला. सावित्री बोले माझ्या पित्याला, सावित्री बोले माझ्या पित्याला. सावित्री बोले माझ्या पित्याला,
सावित्री बोले माता पिताला.
सत्यवान बाबा पाहिजे मला, सत्यवान बाबा पाहिजे मला,
सत्यवान वरदान पाहिजे मला, सत्यवान वरदान पाहिजे मला,
सत्यवान बाबा पाहिजे मला, सत्यवान बाबा पाहिजे मला.
सत्यवान वरदान पाहिजे मला, सत्यवान वरदान पाहिजे मला.
इच्छात देवा नामदाले, इच्छात देवा नामदाले,
इच्छात देव नारद आले, इच्छात देव नारद आले,
इच्छात देवा नामदाले, इच्छात देवा नामदाले.
इच्छात देव नारद आले, इच्छात देव नारद आले.
बोलू लागले देवा माझ्याला, बोलू लागले देवा माझ्याला.
बोलू लागले देवराजाला, बोलू लागले देवराजाला.
सावित्री देऊ नको सत्यवानाला, सावित्री देऊ नको सत्यवानाला,
सावित्री देऊ नको सत्यवानाला, सावित्री देऊ नको सत्यवानाला,
सावित्री देऊ नको सत्यवानाला, सावित्री देऊ नको सत्यवानाला.
सावित्री देऊ नको सत्यवानाला, सावित्री देऊ नको सत्यवानाला.
एका वर्षाने मोहन त्याला, एका वर्षाने मोहन त्याला,
एका वर्षाने मरण त्याला, एका वर्षाने मरण त्याला,
एका वर्षाने मोहन त्याला, एका वर्षाने मोहन त्याला.
एका वर्षाने मरण त्याला, एका वर्षाने मरण त्याला.
सावित्रीने हा निश्चय केला, सावित्रीने हा निश्चय केला,
सावित्रीने निश्चय केला, सावित्रीने निश्चय केला,
सावित्रीने हा निश्चय केला, सावित्रीने हा निश्चय केला.
सावित्रीने निश्चय केला, सावित्रीने निश्चय केला.
सत्यवान बाबा पाहिजे मला, सत्यवान बाबा पाहिजे मला,
सत्यवान वरदान पाहिजे मला, सत्यवान वरदान पाहिजे मला,
सत्यवान बाबा पाहिजे मला, सत्यवान बाबा पाहिजे मला.
सत्यवान वरदान पाहिजे मला, सत्यवान वरदान पाहिजे मला.
तेव्हा माझ्याने हट्ट पुरविला, तेव्हा माझ्याने हट्ट पुरविला,
देवा राजाने अटपुरीला, देवा हट्ट पुरविला.
तेव्हा राजाने हट्ट पुरविला, तेव्हा राजाने हट्ट पुरविला.
देवाराजाने हट्ट पुरविला, देवाराजाने हट्ट पुरविला.
विवाह सोहळा संपन्न झाला, विवाह सोहळा संपन्न झाला.
विवाह सोहळा संपन्न झाला, विवाह सोहळा संपन्न झाला.
तिथून त्यांचा संसार चालेला, तिथून त्यांचा संसार चालेला.
इथून त्यांचा संसार चालेला, इथून त्यांचा संसार चालेला.
वैशाख मासे गेला वनाला, वैशाख मासे गेला वनाला.
वैशाख मासी गेला वनाला, वैशाख मासी गेला वनाला.
सावित्री होते त्याच्या जोडीला, सावित्री होते त्याच्या जोडीला.
सावित्री होती त्याच्या जोडीला, सावित्री होती त्याच्या जोडीला.
सावित्री होते त्याच्या जोडीला, सावित्री होते त्याच्या जोडीला.
सावित्री होती त्याच्या जोडीला, सावित्री होती त्याच्या जोडीला.
सत्यवान झाडावर चढू लागला, सत्यवान झाडावर चढू लागला.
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 लाकूड तोडता खाली पडला, लाकूड तोडता खाली पडला.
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 सत्यवान पाणी मागू लागला, सत्यवान पाणी मागू लागला.
सत्यवान पाणी मागू लागला, सत्यवान पाणी मागू लागला.
सावित्री गेले पाणी आणायला, सावित्री गेले पाणी आणायला.
सावित्री गेली पाणी आणायला, सावित्री गेली पाणी आणायला.
यमराजाने डावसा दिला, यमराजाने डावसा दिला.
यमराजाने डावसा दिला, यमराजाने डावसा दिला.
यमराजाने डावसा दिला, यमराजाने डावसा दिला.
यमराजाने डावसा दिला, यमराजाने
यमराजाने डाव साधिला, यमराजाने डाव साधिला,
यमराजाने डाव साधिला, यमराजाने डाव साधिला,
यमराजाने डाव साधिला, यमराजाने डाव साधिला,
यमराजाने डाव साधिला, यमराजाने डाव साधिला.
सत्यवानाचा प्राण घेतला, सत्यवानाचा प्राण घेतला,
सत्यवानाचा प्राण घेतला, सत्यवानाचा प्राण घेतला,
सत्यवानाचा प्राण घेतला, सत्यवानाचा प्राण घेतला,
सत्यवानाचा प्राण घेतला, सत्यवानाचा प्राण घेतला.
प्राण घेऊन निघून चालला, प्राण घेऊन निघून चालला,
घेऊन निघून चालला, प्राण घेऊन निघून चालला,
प्राण घेऊन निघून चालला, प्राण घेऊन निघून चालला,
घेऊन निघून चालला, प्राण घेऊन निघून चालला.
पाणी घेऊन आले तयाला, देह पाहुनी टाळ घोडीला,
पाणी घेऊन आली तयाला, देह पाहुणे पाणीला,
पाणी घेऊन आले दयाला, देह पाहुनी टाळ घोडीला,
पाणी घेऊन आली तयाला, देह पाहुणे
सावित्रीला
सावित्रीला
इतक्यात यम पाहिला, सावित्रीला यम चरणाला,
इतक्यात तिने यम पाहिला, सावित्रीला यमचरणाला.
अवयमाते केला सावित्री बोले यमराजाला, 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 सावित्री बोले.
सावित्री बोले.
दाखवा.
पुत्रांना बाबा दाखवा, पुत्रांना बाबा दाखवा.
यमराजा वचनी गुंतला, यमराजा वचनी गुंतला.
यमराजा वरी गुंतला, यमराजा वरी गुंतला.
यमराजा वचनी गुंतला, यमराजा वचनी गुंतला.
यमराजा वरी गुंतला, यमराजा वरी गुंतला.
यमराजा वचनी गुंतला, यमराजा वचनी गुंतला.
यमराजा वरी गुंतला, यमराजा वरी गुंतला.
पतीचा प्राण परत दिला, पतीचा प्राण परत दिला.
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 सत्यवान लागे यमचरणाला, सत्यवान लागे यमचरणाला.
सत्यवान लागे यमचरणाला, सत्यवान लागे यमचरणाला.
सावित्री लागे यमचरणाला, सावित्री लागे यमचरणाला.
लागे यमचरणाला, सावित्री लागे यमचरणाला.
सावित्री लागे यमचरणाला, सावित्री लागे यमचरणाला.
लागे यमचरणाला, सावित्री लागे यमचरणाला.
इथून माग पुढे राहिला, इथून माग पुढे राहिला.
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 धन्यवाद रसिक हो, धन्यवाद.
धन्यवाद.
मोहन.